रामकृष्ण हरी मंडळी, आजचा आपला नर्मदा परिक्रमेचा तिसरा दिवस आणि आज आपण या ठिकाणी श्रीमंत बाजीराव पेशवे पहिले पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्या गावातून अर्थात रावेरखेडी या गावातून पुढे निघणार आहोत. या गावात जर बघितलं तर या ठिकाणी समोरच नर्मदा मैया आहे. इकडे बघितलं तर नर्मदा मैयाचं पात्र आहे आणि नर्मदा मैयाच्या पात्राच्या किनारीच घाटावरच या ठिकाणी श्रीमंत श्री बाजीराव पेशवे यांची समाधी या ठिकाणी स्थित आहे. जर बघितलं तर जेव्हा आपलं मराठा साम्राज्य आहे ते साम्राज्याची वाढ करण्याकरता किंवा ते साम्राज्य वाढवण्याकरता जेव्हा या पेशवाई सम्रा सम्राटांनी उत्तरेकडे ते निवा राज्य वाढवीत निघाले होते तेव्हा त्यांनी नर्मदा परिक्रमा ते सॉरी नर्मदा नदी जी ओलांडली होती ती त्यांनी या घाटावरून ओलांडली होती असं ग्रंथांमध्ये उल्लेख सापडतो. आणि त्यानिमित्त या ठिकाणी महादेवाची मंदिरसुद्धा एक स्मारक म्हणून उभारली गेलेली आहेत. आणि या घाटावरूनच पेशवाई काळातील बाजीराव पेशवे असतील किंवा इतर पेशव्यांनी नर्मदा नदी ओलांडून नर्मदा मैयाचं पात्र ओलांडून पलीकडे उत्तरेमध्ये राज्य वाढवण्यास प्रस्थान केलेलं होतं. असा हा रावेरखेडी येथील घाट आणि श्रीमंत श्री बाजीराव पेशवे यांची समाधी ठिकाण आपण बघितलं तर आपल्या मागे हे बाजीराव पेशवे यांचं समाधी ठिकाण आहे आणि मागच्या बाजूला इथे नर्मदा मैयाचं पात्र देखील आहे. हनुमंतरायांची मूर्ती वगैरे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर चला आता आपण बघूया बाजीराव पेशवे अर्थात पहिले बाजीराव पेशवे यांचं समाधी ठिकाण. या ठिकाणी रावेरखेडी येथे नर्मदा मैयाच्या तटकावर बाजीराव पेशवे यांची समाधी आहे. इथे बघितलं तर तसं इंग्लिशमध्ये उल्लेख देखील केलेला आहे. सतराशे चाळीस सतराशे चाळीस हा त्यांचा निर्वाणाचा वर्ष आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर हे पूर्ण हा जो क्षेत्र आहे हे बाजीराव पेशवे यांच्या समाधीचं हे ठिकाण आहे. आणि मराठा साम्राज्याचा विस्तार ज्यांच्या काळात विशेष स्वरूपाने झाला असे पहिले बाजीराव पेशवे यांचे हे समाधी ठिकाण आहे. आपण समाधी ठिकाणाच्या जवळ एकदा जाऊया.
सतराशे चाळीस रोजी त्यांचा देहावसान झालं होतं. हे त्यांचं समाधी ठिकाण आहे. मध्ये छोटीशी प्रभू श्री शंकरजींची पिंड अर्थात शिवलिंग या ठिकाणी आहे आणि हे सर्व त्यांच्या समाधीचं अतिशय त्याच काळात मला असं वाटतं बांधलेलं असावं असं हे बांधकाम सर्व आपल्याला दिसतं आहे. या छोट्याशा कोरीव कामाच्या नक्षी वगैरे आणि हे सुंदर असं बांधकाम एका ठिकाणी बाजीराव पेशवे यांच्या समाधी ठिकाणी आहे. आणि इथून ओसरीतून आपण जर आत गेलो तर आपल्याला खिडकीतून बघायला मिळेल की लगेचच इथे नर्मदा मैयाचं पात्र आहे आणि घाटावरच रावेरखेडी या गावात ही बाजीराव पेशवे यांची समाधी या ठिकाणी स्थित आहे. आता समाधीचं दर्शन वगैरे घेऊन आपण पुढच्या मार्गाकडे परिक्रमण करणार आहोत. आता श्री क्षेत्र रावेरखेडी येथे श्रीमंत श्री पहिले बाजीराव पेशवे यांच्या समाधीचं दर्शन घेऊन घाट उतरून आपण एका छोट्याशा पाऊल वाटेने सर्व गुरुबंधू मंडळी पुढं काही आहेत, सर्व गुरुबंधू मंडळी या ठिकाणी आता पुढे सियाराम बाबांच्या आश्रमाकडे आज निघलेलो आहे. तसं आपण कालच बोललो होतो की श्रीराम सियाराम बाबांच्या आश्रमाकडे आपल्याला जायचं होतं, परंतु आम्हाला जी माहिती मिळाली त्या माहितीपेक्षा अंतर जास्त होतं आणि तेवढं अंतर गाठता न आल्यामुळं काल आपण काय तेली भट्ट्याने ते सियाराम बाबांच्या समाधीपर्यंत पोहोचू शकलो नाही. आज सियाराम बाबांची तपस्थली, समाधी याचं दर्शन घेणार आहोत आपण. आणि आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा बराचसा प्रवास मैयाच्या पात्रांपासून लांब केल्यानंतर आज पुन्हा आपण एकदा मैयाच्या तटकावर आलेलो आहोत. आपण बघू शकतो सकाळचं एकदम प्रसन्न शांत असं वातावरण या ठिकाणी मैयाच्या तटकावर आहे. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण तिसऱ्या दिवसाच्या एका सुंदर अशा प्रवासाकरता निघालेलो आहोत. नर्मदे हर. मैयाच्या तटकावरून जात असताना मुख्य मैयाचं पत्र पात्र आपण बघितलं तर तिकडं मागे राहिलेलं आहे आणि ही एक छोटीशी नदी मैयाला या ठिकाणी मिळते. या नदीचं नाव आहे खडक नदी. या ठिकाणी खडक नदी मैयाला जाऊन मिळते. पुढे जर आपण तिकडे बघितलं तर खडक नदी आणि मैयाचा संगम आपल्याला बघायला मिळेल.
रावेरखेडी या गावातून निघाल्यानंतर बंकावा, पुढे मर्दाना, तेलीभट्ट्यांकडे जात असताना ही छोटीशी नदी आपल्याला मध्ये लागते. त्या नदीचं नाव आहे खडक नदी. आणि वास्तविक बघितलं तर मैय्याचं पात्र ओलांडायचं नसतं, म्हणजे नर्मदा मैय्याचं पात्र आपल्याला ओलांडायचं नसतं परिक्रमा करत असताना, परंतु मार्गात आपल्याला असे अनेक नद्या लागत असतात. त्यापैकी ही एक खडक नदी आपल्याला लागलेली आहे. त्या खडक नदीचं पात्र या ठिकाणी आपण या लाकडी पुलावरून ओलांडून पुढे निघणार आहोत. आता ही आहे खडक नदी. आपण या ठिकाणी जर बघितलं तर ही खडक मैया आहे. पुढे वंकावा, मर्दाना, तेलीभट्ट्यान पुढच्या मार्गाला जाताना ही लागते. आणि या जर पुलांकडे जर बघितलं तर पुलाचं काम इकडे दाखवा रे, प्लास्टिकचे जे ड्रम आहेत त्या ड्रमांपासून केलेलं आहे. आणि त्याला या ज्या दोऱ्या आहेत त्या सुद्धा इकडे दोऱ्या लांब आहेत, जेणेकरून पाण्याची उंची वाढली, अर्थात पाण्याचा प्रवाह वाढला किंवा कमी जरी झाला तरी त्या पाण्याच्या प्रवाहानुसार हा पूल वरती उचलता येतो किंवा खाली सोडता येतो, जेणेकरून येथून प्रवास करणारे स्थानिक लोक असतील किंवा वाटसरू असतील, नर्मदा परिक्रमावासी असतील, सर्वांना या पुलावरून जाण्याची अडचण यायला नको म्हणून या ठिकाणी हा पूल अतिशय बुद्धिवान स्थानिक लोकांनी असा प्लास्टिकच्या ड्रमांपासून बनवलेला आहे. तर आपण तो बघू शकतो. आणि या पुलावरून ही खडकमाई आपण ओलांडून या ठिकाणी पुढच्या प्रवासाकरता निघालेलो आहोत. चला पुढे चला. रावेरखेडी या गावातून पुढे निघाल्यानंतर आपल्याला पहिलं गाव लागलेलं आहे बंकावा. आपण बघू शकतो बंकावा या ठिकाणी गाव आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर आपण मागे बघितलं नामदेव शिवलिंग आणि या ठिकाणी बघितलं तर हरिशंकर शिवलिंग यासारखे आपल्याला बोर्ड या ठिकाणी दिसतात. तर हे नेमके बोर्ड कसले आहेत तर या ठिकाणी शिवलिंग हे फार मोठ्या प्रमाणात बनवले जातात. आपण पुढे जरी बघितलं तर आदियोगी शिवलिंग, शिव नर्मदेश्वर शिवलिंग असे अनेक शिवलिंग दुकानांची नावं आहेत. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवलिंग हे बंकावा या गावात बनवले जातात आणि उत्तम उत्तम प्रकारचे शिवलिंग, उच्च दर्जाचे शिवलिंग या ठिकाणी बनवले जातात. आपण जर बघितले तर दुकानांपुढे सुद्धा हे शिवलिंग आपल्याला दिसतील. असं हे बंकावा गाव आपल्याला ती तिसऱ्या दिवसाच्या परिक्रमेच्या प्रवासामध्ये रावेर खेडी पुढे निघाल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल. इथं बघितलं तर आपण अनेक प्रकारचे शिवलिंग बनवलेले दिसतील आपल्याला. नर्मदेहर असे हे बंकावा गाव आहे. आणि आता बंक नर्मदेहर या ठिकाणी बंकावा गावातून आपण पुढे निघून आपण मर्दाना गावाकडे आता निघणार आहे. तर आपण आता पुढचा प्रवास करणार आहोत. नर्मदेहर नर्मदेहर नर्मदेहर
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदेहर. या ठिकाणी या दादाने आपल्याला वाती दिलेल्या आहेत. आपण बघितलं तर या फुलवाती आहेत. फुलवाती घेऊन त्या रोज मैयाच्या आरतीसाठी आपण वापरत असतो. तर थोड्याशा फुलवाती त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत. तर आता आपण जाऊया बंकावा गावातून पुढे. येथे सुद्धा शिवलिंगाचं दुकान आहे. आपण सुद्धा येथे सुद्धा बघू शकतो की मोठ्या प्रमाणात शिवलिंग येथे ठेवलेले आहेत. तर आता आपण करूया पुढचा प्रवास. राम जय जय राम, श्री राम जय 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 राम जय जय राम. भगवान की जय, हनुमान की जय.
या मार्गाने मर्दाना गावातून थोडंसं एक ते दीड किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक छोटंसं मंदिर लागलेलं आहे, मिलटदेव भगवान मंदिर. आणि हा जो मिलटदेव भगवान मंदिर आश्रम आहे येथे आपण हा यातला विसावा घेतलेला आहे. या ठिकाणी हे जे बाबाजी आहेत त्या बाबाजींनी आपली चहा बिस्किटची व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी चहा
तुम्ही चहा नाही पिणार, चहा कशाला पाणी.
ओ मनी my
biscuit घेऊन थोडीशी विश्रांती वगैरे करून आपण ह्या मार्गाने पुन्हा पुढच्या प्रवासाला मार्गस्थ होणार आहोत.
और एक बिस्किट बिस्किट
या ठिकाणी
और एक बिस्किट चाहिए.
शिवा महाराजांनी अजून एका बिस्किट पुड्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मागणीला मान देऊन बाबाजी पुन्हा एक बिस्किट पुडा घेऊन आलेले आहेत. आणि आम्ही मागणी न केल्यामुळे ते एक बिस्किट पुडा देऊन आम्हाला काही न विचारता पुन्हा घेऊन गेलेले आहेत. असो, आम्ही भरपूर <laughs> त्यामुळे मागणी करीत जा, कारण जी जी आपण छोटीशी आपल्याला गरजेपुरती इच्छा केली ती माझ्या पूर्ण करीत असतेच.
त्यामुळे मागणी करत जावा.
तशी आपल्याला वास्तविक बिस्किट पुड्याची गरज नाहीये.
सरकारची मागणी नाही, ते काय मागण्या सरकारच्या
एका बिस्किट पुड्यात आपला आता भागणार आहे, कारण आपल्या पोटात फारशी जागा पण नाहीये. तर हा बिस्किट त्या काय हा रामभाऊ म्हणते त्याप्रमाणे त्या मागण्या सरकारच्या नाही आहेत, मागितल्या तरी पूर्ण होणार नाही.
त्या मागण्या काय सरकारच्या नाहीत, किती मागा आणि पूर्ण होणार नाही.
मैयेकडे आपण मागतोय आणि ती नक्कीच पूर्ण होणार आहे. असं आपण बिस्किट पुडा आणि चहा घेऊन थोडंफार साधना करीत करीत पुढच्या मार्गाकडे प्रस्थान करणार आहोत. जरा मर्दाना गावाच्या पुढे आल्यानंतर आपण विसावा घेतलेला आहे आणि विसाव्याच्या नंतर आपण नुकतेच निघाल्यानंतर आपल्याला व्हिडिओ कॉलवर श्री गुरु शांती ब्रह्म बाबा आणि श्री गुरु मोठे माऊलींचं दर्शन झालं.
ओ मनी माय पडला की काय.
आनंदात आहे ना, आनंदात पार पडू द्या.
हो बाबा, काळजी घ्या बाबा.
बरं आहे. आल्यानंतर भेटू.
हो हो हो
आमचा दंडवत सगळं झाला मला
जी जी
नर्मदा माईला आमचा दंडवत सांगायला.
हो हो हो
बरं, रामकृष्ण आहे.
रामकृष्ण
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
हरी.
रे बाबा.
मला काठी आहे.
हा.
माऊली
बापरे बाप, दंडवत सर्वांना दंडवत. शांत करा परिक्रमा, दमानं करा.
आशीर्वाद,
हो
हो माऊली,
आशीर्वाद दे माऊली.
माऊली, तुम्ही काळजी घ्या.
आशीर्वाद आहे बाबांचा, आशीर्वाद आहे सगळ्यांना तुम्हाला.
जी
चांगली होणार परिक्रमा तुमची, चांगली होणार.
हो माऊली.
आणि पाठांतर चालू ठेवा.
हो हो माऊली, हो.
हो चालली माऊली, ज्ञानेश्वरीचं पारण वगैरे चालू आहे.
ज्ञानेश्वरी सोबतच आहे माऊली.
हा,
ज्ञानेश्वरी हातातच आहे.
तिकडून आल्यावर पाठ करा.
आणि गुरुवारांच्या दर्शनानंतर जेवढा आतापर्यंतचा थकवा होता पूर्ण थकवा निघून जाऊन आपण नवीन ऊर्जेने आता परिक्रमेला पुन्हा सुरुवात केलेली आहे. आणि आता आपण बघू शकतो इकडे सगळे शेती कपाशीची, इकडे बघितलं तर केळीच्या बागा वगैरे आहेत आणि पूर्ण अशा नैसर्गिक वातावरणामधून मैयाच्या तटकावरून आपण या ठिकाणी आता तेली भट्ट्यांना श्री सियारामजी बाबा यांच्या समाधीस्थळ आणि तपश्चर्या भूमीकडे निघालेलो आहोत. बोला नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर या ठिकाणी आपण आलेलो आहोत तेली भट्टियान या गावात. आणि तेली भट्ट्यान गावाच्या आपण जर बघितलं तर इथे नर्मदा मैया अगदी नर्मदे मैयेच्या तटकावरच हा तेली भट्ट्यान गाव वसलेला आहे. आणि हा जर आपण आश्रम बघितला तर हा आश्रम आहे सद्गुरू श्री सियारामजी बाबा. आणि सियारामजी बाबांच्या आश्रमाकडे आपण दर्शनाकरता जाणार आहोत. त्याआधी आपल्याला इथे लागलेलं आहे नर्मदा अन्नक्षेत्र भट्ट्यान बुजुर्ग या ठिकाणी श्री माँ नर्मदा अन्नक्षेत्र अर्थात इथे भोजनाची दुपारची व्यवस्था केलेली आहे. आणि आपण या ठिकाणी भोजन वगैरे करून प्रसाद घेऊन सियारामजी बाबांचे दर्शन करून काही अंतरावर थोड्या वेळ दुपारच्या विश्रांतीसाठी थांबणार आहोत. तर आता आपण या ठिकाणी भट्ट्यान बुजुर्ग या ठिकाणी सियाराम बाबाजींचा जो कृपांकित भोजन प्रसादाचा जो आश्रम आहे त्या आश्रमाच्या ठिकाणी भोजनासाठी थांबणार आहे आणि भोजन करणार आहे. माँ नर्मदा मातेच्या तटकावर आणि नर्मदा अन्नक्षेत्रावर भोजन केल्यानंतर शंभर फुटावरच केवळ हा सियारामजी बाबांचा आश्रम आहे. आणि या ठिकाणी सियारामजी बाबांच्या आश्रमावर बाबांचं राहणं असायचं. आपण जेव्हा दोन वर्षापूर्वी आलो होतो या ठिकाणावर, ते असेच तीर्थांचे दर्शन गाड्यांनी फिरत फिरत, तेव्हा या ठिकाणी आपल्याला सियारामजी बाबांचं दर्शन झालेलं होतं. परंतु गेले मागच्याच वर्षी सियारामजी बाबांचं देहावसान झाल्यानंतर आपलं भाग्य थोडंसं कमी की आपल्याला दुसऱ्यांदा बाबांचं दर्शन झालेलं नाही. तर हा जो परिसर आहे हा सियारामजी बाबांच्या आश्रमाचा आणि ज्या ठिकाणी बाबांनी साधना केली, निवास केला, हा असा हा परिसर आहे. आणि आपण आज जर बघितलं तर इथे रामचरित मानसचा चोवीस तास सतत जप होत असतो. आपण वरतमध्ये जरी बघितलं तर ते साधूजी आत्ताही रामचरित मानसाचा जप करीत आहेत आणि मधी बाबांचा निवास होत होता.
हा बात सुटला.
सियारामजी बाबांच्या आश्रमातून खाली आल्यावर येथे बाबांची समाधी आता बनवलेली आहे. आणि बाबांच्या बाबतीत विशेष सांगायचं तर बाबांचं आयुष्य जवळजवळ एकशे पंधरा वर्षाच्या वरती बाबांचं आयुष्य बाबांना लाभलेलं होतं. आणि बाबांच्या जीवनात अनेक खडतर तपस्यांनी बाबांचं जीवन भरलेलं होतं. असं इथं सांगितलं जातं की बाबांनी बारा वर्ष मौन धरलेलं होतं आणि बारा वर्षानंतर जेव्हा बाबा बोललेत तेव्हा बोलल्यानंतर बाबांनी पहिला शब्द जो घे तोंडातून काढला होता, जो मुखातून काढला होता, तो होता सियाराम. आणि सियाराम हा शब्द निघाल्यामुळे बाबांना तेव्हापासून सियाराम असंच नाव पडलं आणि सियाराम बाबा या नावाने नंतर पुढे बाबा ओळखले जाऊ लागले. ही बाबांची समाधी या ठिकाणी आता बनवण्यात आलेली आहे. मागच्याच वर्षी मोक्षदा एकादशीच्या मुहूर्त शुभ कालावधीत शुभ समयामध्ये बाबांचं निर्याण झालं आणि तेव्हा तारीख होती अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार. या दिवशी बाबांनी आपला देह ठेवला. ती मोक्षदा एकादशीची दिवशी तारीख आणि या तिथीला बाबांनी देह या ठिकाणी ठेवला. भाग्य हे आपलं थोडंसं म्हणावं लागेल की बाबांचं आपल्याला दोन वर्षापूर्वी दर्शन झालं होतं, परंतु दुर्भाग्य असं की आपल्याला पुन्हा आल्यानंतर बाबांचं दर्शन मिळू शकलं नाही. त्यानंतर आता आपण समाधीवर बाबांच्या डोकं टेकून पुढच्या मार्गाकडे आता निघणार आहोत. श्री सियाराम बाबांची तपोभूमी तेली भट्ट्यान अर्थात भट्ट्यान बुजुर्ग येथून सुमारे दीड ते दोन किलोमीटर परिक्रमा मार्गाने आल्यानंतर आपल्याला ही सियाराम बाबांच्या नावानेच भव्य दिव्य अशी गोशाळा दिसते. जवळपास दीडशे ते दोनशेच्या वरती गायी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. हे जे पत्रे लावलेले आपल्याला पुढे दिसतात त्या पत्र्यांच्या पलीकडून सुद्धा सर्व गायीच गायी बसलेल्या आहेत आणि इकडूनही गायी मोकळ्या पटांगणात आणि मध्ये सुद्धा गायी आहेत. अशी भव्य दिव्य सियाराम बाबांच्या कृपांकित आणि आशीर्वादाने त्यांच्याच नावाने चालत असलेली ही गोशाळा आणि गोशाळेच्या बाहेरच भगवान श्रीकृष्ण आणि राधा मैया यांचं मंदिर आपल्याला मध्ये बघायला भेटेल. इथे भगवान श्रीकृष्ण आणि मैयाचं मंदिर, श्री राधा मैयाचं मंदिर या ठिकाणी मध्ये आहे. आणि या राधाकृष्णाच्या मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर आपण बघू शकतो इथे श्री राधाकृष्ण मंदिर आणि या ठिकाणी संत श्री सियाराम बाबांचा फोटो आहे. इथून सरळ थोडंसं पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्गपथ अशी पाटी दिसते. ठिकठिकाणी अशा पाट्या आपल्याला बघायला मिळतील. जिथे जिथे रस्ते बदलतात, फाटे फुटतात त्या ठिकाणी अशा पाट्या आपल्याला बघायला मिळतात. आणि अगदी आपण रानावनातून शेतातून चालत असताना सुद्धा अशी जर कधी आपल्याला अडचण आली की आपल्याला मार्ग दिसत नाही, तर अशा वेळी आपण फक्त नर्मदे हर असा जोरात घोष केल्यानंतर कोणीही आसपासची स्थानिक माणसं येऊन आपल्याला वाट दाखवत असतात. साक्षात ही मैयाचीच कृपा आहे असं म्हणलं जातं की मैयासुद्धा अनेकदा आपल्याला ही वाट दाखवण्याकरता येत असते. तर असा हा परिक्रमा मार्गाचा आपल्याला इकडून खुलासा दिलेला आहे. आणि पुन्हा या परिक्रमा मार्गाने आपण सर्व मंडळी या ठिकाणी, गुरुबंधू मंडळी असतील सर्व, आम्ही अक्षय महाराज या ठिकाणी, मागे महादेव महाराज आणि काही मागे पुढे गुरुबंधू मंडळी, आम्ही सात जण पुन्हा पुढच्या वाटेकडे आता या ठिकाणी माकडखेडा या ठिकाणी मुक्काम करायचा विचार मनात ठेवून आम्ही निघालेलो आहोत. अजून जवळजवळ चौदा किलोमीटरचा प्रवास आहे आणि तीन वाजलेले आहेत. तर पुढच्या अडीच ते तीन तासात चौदा किलोमीटर प्रवास शक्य होतोय की त्यापेक्षाही कमी, बघू जितका प्रवास शक्य होईल तितका प्रवास करून ज्या ठिकाणी आश्रम आपल्याला दिवस मावळ्याच्या आत लागेल त्या ठिकाणी आपण विश्राम करणार आहोत. बोला नर्मदे हर. लेपा माकडखेडा या पुढच्या गावांकडे जात असताना आपण या टेकडीवर चढून आलेलो आहोत. आणि टेकडीवर चढून आल्यानंतर या छोट्याशा एका आश्रमामध्ये, अर्थात फक्त इथे साधू एक राहतात आणि ते साधूजींनी फक्त परिक्रमावासियांसाठी ही व्यवस्था केलेली आहे. चहा पाणी या ठिकाणी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. येथे थोडी विश्रांती करून आणि मस्तपैकी कोरा चहा घेऊन पाणी पिऊन फ्रेश होऊन आपण या ठिकाणून निघालो आहे. परंतु आता जराशी बुरबुर चालू झाल्यामुळं आपण आपला घेऊन या घेऊन या घेऊन या ओय महादेव घेऊन या ना, आणला का? आणि परिक्रमा आपण करत होतो आणि आता आपण जरा गेटअप चेंज केला हे मी सांगत होतो. जरा पाऊस येतोय, जरा बुरबुरवरती आपण बघतो तर आभाळ भरून आलेला आहे आणि बुरबुर चालू झालेली आहे. त्याच्यामुळे जर भिजण्याची वेळ आली तर उगाच शर्ट ओला होऊ नये म्हणून आपण बन्यांवर आता परिक्रमा करणार आहोत, म्हणजे जेणेकरून भिजलो तरी बन्यान बदलून आपण पुन्हा शर्ट घालू शकतो. अशा आयडियानं आपण आता पुन्हा परिक्रमेकडे निघलेलो आहोत. आमचे अक्षय महाराज आमच्यासोबत परिक्रमेला आहे बाकीचे वैभव महाराज मागे घोंगटा घेऊन महादेव महाराज पण आहेत आणि इकडे शुभम महाराज, अशी गुरुबंधू मंडळी सोबत आहे. दोघं जण आमच्या अजून मागे राहिलेले आहेत, ते लवकरात लवकर येतील. असं सर्वांना घेऊन आम्ही आज परिक्रमेच्या तिसऱ्या दिवसाकडे, तिसऱ्या दिवसाच्या पूर्णतेकडे जाणार आहोत. तर मागून बोला, अहो या आमच्या बरोबर आहे ना, जवळजवळ त्या ससावतच्या मागून आलंय. प्रत्येक गावात आलंय का ते कुत्रे त्याच्या बरोबर भांडणं करते.
बरं ऐका ना, तुम्हाला हे लागले का बारकं पोरगं त्या याच्यापासून होतं बैलगाडीवरती.
हा आमच्या बरोबर खंडोबा आलाय. खंडोबा नाही तसं खंडोबाचं वाहन आहे, पण ते प्रतीक आहे. तो आमच्या बरोबर आलाय जवळजवळ पाच सहा किलोमीटर पासून. प्रत्येक गावात गेला का बाकीचे स्थानिक लोक त्याला त्रास देते. आम्ही कसं तरी त्याला जरा बाकीच्यांना हुसकून बिस्कून घेऊन आलोय पुढं पुढं. बघू आता कुठपर्यंत आमच्या सोबत राहतोय तो. हे केदार नाही रे तो,
केदार
हे शिव महाराज याला केदार म्हणताय. आता केदार म्हणजे आमच्याकडची फार मोठी हस्ती आहे, फार मोठी पदवी आहे केदार नावाची.
केदार भाऊ चल, मोठी पदवी केदार महाराज.
केदार महाराज
त्यांना पाहिलं ना आम्हाला केदार महाराज आठवण आली बघा. ते आम्हाला सोडत नाही, जसे केदार महाराज आम्हाला सोडत नाही तसे हे आम्हाला सोडत नाही.
यांना बघितल्यानंतर जसे हा असा विषय असो. तर आपण आता पुढे लेपा या गावात जाणार आहोत.
कुठे बघू ना, या झूम करा, या झूम करा. ओ मनी माय नर्मदे हर.
ओ मनी माय, गोंगता घेऊन चालला का काय?
भिजत पण नाही, नाही
पुढे वाट आहे का नाही?
भिजत पण नाही आणि सोडत पण नाही.
भिजत पण नाही. हा कसं दिसतोय, कसं दिसतोय ओ मनी माय.
लेकिन बारिश तो आ रही है ना भाई.
श्री नर्मदाजी परिक्रमावासी सेवा आश्रम या ठिकाणी आश्रमाचं नाव आहे आणि या ठिकाणी सर्व गुरुबंधू मंडळी आणि या ठिकाणी अजून पण काही परिक्रमावासी या ठिकाणी आलेले आहेत. तर याच ठिकाणी आपण आता फ्रेश होऊन मैयाजीची आरती वगैरे करून आणि भोजन प्रसाद घेऊन विसावा करणार आहोत आणि सकाळी लवकरात लवकर उठून पुढच्या मार्गाकडे परिक्रमण करणार आहोत. आता थोड्याच वेळात या ठिकाणी आरती व भजन असेल, आपण त्या भजनाचाही आनंद घेणार आहोत.